अर्थमंत्री अजित पवार आज राज्याचा अंतरिम अर्थसंकल्प सादर करणार. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर मोठ्या घोषणांची शक्यता. आरक्षण आणि इतर मुद्द्यांवरून विरोधक आक्रमक होण्याचीही शक्यता. शरद पवारांच्या आज बारामतीत बैठका. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर गड राखण्याचं आव्हान. सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे लढत जवळपास निश्चित. जागा वाटपावर आज महाविकास आघाडीचं बैठकांचं सत्र. दोन दिवसात जागा वाटप फायनल होण्याची शक्यता. आजच्या बैठकीला वंचित अनुपस्थित राहणार. उद्याच्या बैठकीला उपस्थिती लावण्याची शक्यता. उपोषण मागे घेतल्यानंतर मनोज जरांगे संभाजीनगरमधील रुग्णालयात दाखल. आज पत्रकार परिषद घेऊन भूमिका जाहीर करणार. मुख्यमंत्र्यांवर सुद्धा बोलण्याची शक्यता. शेतकरी आंदोलक दुसऱ्या दिवशीही नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयावर ठाण बांधून. आज मुंबईमध्ये राज्य सरकार आणि आंदोलकांची बैठक. शेतकऱ्यांच्या मागण्यांवर तोडगा निघणार का याकडे लक्ष. मराठी भाषा दिनानिमित्त मनसेकडून राज्यभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन. सरकारी पातळीवर विविध कार्यक्रम पार पडणार. राज्यसभेच्या पंधरा जागांसाठी आज मतदान. छप्पन्न पैकी एक्केचाळीस जागा बिनविरोध. आज युपी, हिमाचल प्रदेश, कर्नाटकमधील जागांसाठी होणार सामना. राज्यातील अनेक जिल्ह्यांना पुन्हा अवकाळीचा तडाखा. जालना, बुलढाण्यामध्ये वादळी वाऱ्यासह गारपीट. अवकाळीनं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान.